हाय मित्रांनो, रक्षाबंधनच्या हॅपी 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 सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा, मी पण आवरले थोडंसं, जास्त काही आवरले नाही. पाहू शकता तुम्ही, साडी नवीन घातलेली आहे आणि त्यात लाईट गेली बघा ना. <laughs> बघा महाराज लाईट दाखवतात. छान वाटते का? बोला की गाणं बोलू का मग? टुकुरू टुकुरू देखते. तर लाईट गेलेली आहे, 2 मिनटं लाईट गेलेला आहे. तर फायनली असं लुक केलं मी सिम्पल साधं. तुम्हाला माहिती आहे मी सिम्पलच असते, मी कधी आवरत नाही, कधी मेकअप करत नाही, काहीच नाही, नॉर्मली असते मी. रोजचं आपलं गंध पावडर म्हणजे नॉर्मली लिपस्टिक क्रीम पावडर एवढंच असतं. मी कधी आजपर्यंत ब्युटी पार्लरला जाऊन मस्तपैकी मेकअप करून आले नाही आजपर्यंत. पण तो दिवस कधी आला तर मी अशी टिक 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 पळत पळत जाईल आणि पटापटापटा मेकअप करून येईल, कारण मला लय हौस असतं, पण मला स्वतःला मेकअप करता येतच नाही. तर साधा सिम्पलच मी आवरत असते. चला जाऊ दे, देवाने जसं रूप दिलेलं तसं आहे मी. आणि मी कशी असले तर तुम्हाला सर्वांना मी आवडते, त्यावेळी विशेष काहीच नाही आहे. तरी पण जरा मेकअप चांगलं करून आले असते तर भारी दिसले असते. चला जाऊ द्या, it's okay है ना डालू. तर रक्षाबंधनचा आता राखी बांधायचं आहे दादाला, दीदी बांधणार आहे आणि मी तर राखी बांधण्यासाठी मंदिरात जाणार आहे बाईजींकडं. तर ते पण बघू शकता तुम्ही, म्हणजे दाखवलंच तुम्हाला. तर कारण संध्याकाळचं आता बघा 5:30 झालेत आता ऑलमोस्ट. तर निघू चला मग.
मम्मी पहिले सगळ्यात पहिले आहे ना देवाला राखी बांधून घेतीये. देवाला राखी बांधून झाल्यावर मग मी दादाला बांधणार.
देवांच्या राख्या वेगळ्या आणल्यात मी, कृष्णदेव आणि भाईजी.
कृष्णदेव बघा तिथे.
हां, कृष्णदेवाला आणि भाईजींना पण राख्या छोटे छोटे राख्या आणल्यात देवांसाठी छोटे.
राखीच काढते, बांधता नाही येत म्हणून फक्त ठेवते. <laughs> आणि पेढे चारते भाईजानी. कारण स्वामी समर्थ पण आई आपली. पेढे चारते आणि शंकर भगवान त्यांना पण पेढे चारते. चला देवाला बांधून झालं.
आता भाजी.
ऐक ना, अजून एक राखी ना बाळा.
मी इथून बघत होती मी दिसते का नाही म्हणून. टॉर्च बंद करते. हा, इथून दाखवत होते मी दिसते का नाही म्हणून बघत होते. हे स्टूल बाजूला करते, सारखा आवाज येते मागं घ्यायला.
लाईटच आली नाही ना. कुंकू लाव पहिल्यांदा मम्मा. राखी बघा, कुंकू लाव. थांब इकडून काढते. आणि आमच्या इथं लाईटी पण गेल्यात. ह्यांना म्हटलं टॉर्च घेऊन थांबा, आपलं बसा म्हटलं.
हे पण असेल लावून
माहिती आहे ना कसं करायचं? हां,
तिथल्या तिथं.
इकडं बघ देतो. राखी बांध मला. बरं आता पाच वळ, पाच वेळा वळ.
पहिले ओवाळायचं ना.
लाईटी गेल्यात म्हणून बघा आम्ही किती कुटाणा करतो. नेमकं आता बांधायच्या टायमालाच.
ह्या हाताला बांधाय तिथे. ही बांधते का? नाही, तिला गिफ्ट भेटणार आहे नंतर थोड्या वेळाने.
माझी नटुली भेटणार नाही.
हा, भेटणार आहे थोड्या वेळाने.
चल उठ.
ए जरा नीट बोल की. आता पप्पाला बांधायला लागले.
पहिले हे चारू ना पेढा,
राखी बांध पहिलं, मग ववाळ. काय उलटा पुलटा सगळं करत असते. आणि डब्यावर बसली बघा,
म्हणजे वरनं नीट ववत येईल मला.
काय सांगा. दादा आवाज बंद कर रे. गिफ्ट नंतर देणार आहे थोड्या वेळाने. आणायला जायचं अजून गिफ्ट आम्हाला.
गिफ्टच आणणार
गिफ्ट दाखवा.
नंतरून टाईट करू.
चांगले भेटले नाही.
ओके, एक नंबर.
शांत बसा. आजकाल राख्या सगळे फॅशनचेच राख्या आणलेत.
राखीसारखे राखी आणणार.
हा, पुढच्या वेळेस आणते राखी सारखे राखी. मोठ्या राख्या आणू का? अहो द्या हो, हे पण लय सातवतात, द्या. अजून गिफ्ट आणायचे, दादाचं गिफ्ट आणायचे अजून. ए ए उगच उगच.
जर तुला खाऊ खायला.
चला तर रक्षाबंधनचा कार्यक्रम झाला आमचा. तर फायनली राखी वगैरे बांधले. आता मी तर देवाला राखी बांधले, आता चालले मी माझ्या भावांना राखी बांधायला. तुम्ही पण चला माझ्याबरोबर. जिथं मी 100 रुपये नोट, हो का, 100 रुपयाची नोट हो का, हो का, कशी घेते मामा.
दादा, माझ्या पायात नाही पडलं तू.
तू पाहिजे हातात.
ए
तू पडायचे असतात.
ए ते दे तिकडे ठेवून टेबलवर.
भावानी नाही, भावानी बहिणीच्या पाया पडायचे असतात.
ऐक ऐक ऐक, काहींमध्ये कसं असतं, भावाने बहिणीचं पडायचं असतं, काहींमध्ये बहिणीने भावाचं पडायचं असतं.
नाही नाही, भावानी बहिणीचं.
तर पडा
भावाला बहीण लागती, मला नाही.
मागं भरलं नको.
पर
मला नाही लागत.
दीदी शांत बस आता.
दे मग इतके पैसे.
चला तर आता आपण जाऊ माझ्या भावांना राखी बांधायला आता.
दे, भाव नाही वाढत ना पैसे दे.
नाही.
इथे इथे ठेव. इथे एक इथे. पाहिजे आता
Yes.
शनी भाईजींना पण बांधते राखी. दोन्ही भावांना माझ्या राख्या बांधल्या.
काय करते मम्मी?
इथं पिवळा बटाटा, पिवळा बटाटा चालले पटापटा. एवढे 3 बटाटे ठेवले. अजून शापूची भाजी करायची आहे मला. केलं तर केलं, नाही तर बाद झालं. माझा अंगात जीवच नाही आज. आणि कालचा दालचा आहे आणि भात पण केले आणि सोयाबीनची भाजी पण आहे दुपारी केलेली. पिवळा बटाटा करते ऑलमोस्ट. आणि अजून चपात्या करायचे.
हळद.
सिम्पलच करायला लागले, कारण बघा आता 8:30 होत आले, उशीर झाले, तर अजून चपात्या करायच्या आहेत मला. थोडा खराब येतो बटाटा, बाहेरनच चांगले दिसतात आणि थोडं काळा काळा दिसतात बघा, बघून चेक करत जावा. तुम्ही काय केलं रक्षाबंधनला सांगा मला. म्हणजे पोळ्या वगैरे गोडधोड करायला पाहिजे, पण नाही केलं मी काय. एवढं खराब आहे बटाटा.
काळा काळा आहे.
जे थोडा
थोडंफार आहे ना खराब निघतं, म्हणून कधी पण कापून टाकायचं बटाटा आणि बघायचं. डायरेक्टली नाही टाकायचं, नाही तर ते सगळं भाजीत पण मिक्स होईल डायरेक्टली टाकलं तर.
आता झालं असतं माझं पण, पण तेवढंच मी बघितलं, बरं झालं. चला, कोथिंबीर टाकते.
चवीपुरतं मीठ.
कोथिंबीर.